कोल्हापूर जिल्ह्यात राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाची बैठक मोठ्या उत्साहात संपन्न. शाहू स्मारक भवन येथे कोल्हापूर येथे राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीचे अध्यक्ष मार्गदर्शक कामगार नेते संदीप पाटोळे होते. या बैठकीच्या प्रमुख उपस्थितीत माननीय प्रदेश उपाध्यक्ष सचिन बोने होते. निवडीच्या प्रसंगी अर्चना चव्हाण मॅडम यांची पश्चिम महाराष्ट्र सचिवपदी निवड करण्यात आली व कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हा, तालुका, शहर शाखा या पदावर ती 100पेक्षा जास्त पदाधिकाऱ्यांना कामगार नेते संदीप पाटोळे यांच्या शुभ हस्ते पत्र देऊन निवड करण्यात आली व भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. ही बैठक प्रदेश उपाध्यक्ष सचिन बोने यांच्या यशस्वी प्रयत्नामुळे उत्साहात पार पडली. पुढील महिन्यामध्ये 1000 कामगारांचा मेळावा घेणार असे मत अर्चना चव्हाण मॅडम यांनी व्यक्त केले. कामगार चळवळीत पदाधिकाऱ्यांना बळ देणं, कामगार नोंदणी करून त्यांना लाभ देणं हेच संघटनेचे ध्येय आणि उद्दिष्ट असेल. कार्यकर्त्यांनी लावालावी, फोडाफोडी, चाळे करण्यात वेळ न घालवता प्रामाणिकपणे कुटुंब म्हणून, माता भगिनी म्हणून संघटना वाढीसाठी काम केले पाहिजे, असा सल्ला देखील कामगार नेते संदीप पाटोळे यांनी यावेळी दिला. जो जास्त पदाधिकारी निवडेल त्याला मोठी संधी दिली जाईल आणि माझा प्रत्येक पदाधिकारी मला घेऊन सचिन बोनेसारखी स्वतंत्र बैठक लावून पदनिवडी लवकरच करेल अशी आशा व्यक्त करून आश्वासन सुद्धा देण्यात आले. भव्य दिव्य कार्यालय सुद्धा या काळामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्थापन होणार आहे असे मत कामगार नेते संदीप पाटोळे यांनी व्यक्त केले. यावेळी कामगार बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.